स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत शेवग्याच्या शेंगा. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी शेवग्याच्या शेंगा कट करून घेतलेल्या आहे अगोदर, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्याच्यामुळे मी इथे कट करून घेतले आहे. आणि थोड्या घेताना आपल्याला इथे जाड शेंगा घ्यायच्या, याच्यामुळे काय होतं आपली भाजी छान लागते आणि या शेंगांना छानपैकी आपलं आतून मांस असतं, त्याच्यामुळे याची पण टेस्ट छान लागते. तर इथे शेवग्या शेंगा मी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि इथे आपण टाकणार आहे थोडीशी हळद आणि मीठ आणि याला आपण 75% आपण याला या शिजवून घ्यायचे आहे. तर इथे आपण आता मीठ टाकून घेऊ आणि थोडीशी हळद, अगदी किंचित हळद घालून घ्यायची आपल्याला. तर आता आपण इथे गॅसवरती ठेवून याला शिजवून घेऊ. तर इथे मी आता गॅस ऑन करून घेतलेला आहे, पण आपण ह्या शेंगा आता या साईडने दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेऊ आणि इकडे आपण आता मसाल्याची तयारी करू. तर मसाला करताना इथे छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहे, तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर इथे मी घेतलेले शेंगदाणे, इथे शेंगदाणे आपल्याला छानपैकी खरपूस भाजून घ्यायची. ही भाजी मी 3 व्यक्तीसाठी करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे कमी वापर करायचा आहे. इथे या वाटीने मी अर्ध्या वाटी घेतलेली बघा. इथे तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि छानपैकी ते आपल्याला खरपूस भाजेपर्यंत याला लो गॅसवरतीच छानपैकी ते याला परतून घ्यायचं आहे बघा. इथे घाई करायची नाही आपल्याला मसाले भाजताना, कारण आपली भाजीची टेस्ट ही मसाल्यावरतीच असते, त्याच्यामुळे ते आपण शांततेत मसाले भाजून घेणार आहोत. तर इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले, आता आपण हे काढून घेऊ आणि इथे आपल्याला टाकून घ्यायचे फुटाणे. जर तुमच्याकडे फुटाणे नसेल तर तुम्ही ते हरभऱ्याच्या डाळीचा पण वापर केला तरी चालेल, पण फुटाण्यामुळे काय होतं, भाजीला छानपैकी टेस्ट येते, घट्टपणा येतो आणि तरी येते, त्याच्यामुळे ते आपण फुटाण्याचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तेव्हाच तुम्ही ते हरभऱ्याची डाळ वापरा. आता इथे आपण याला पण छानपैकी ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला फुटाण्याला. अगदी खमंग भाजून घेतल्यानंतर ते छान येते, त्याच्यामुळे मी छानपैकी ते फुटाणे भाजून घेते. तर इथे आपले फुटाणे भाजून झालेले आहे बघा. आता हे काढून घेऊ आपण. आता इथे मी 2 बारीक कट केलेले कांदे ते भाजून घेते. हा कांदा आपल्याला इथे छानपैकी भाजून घ्यायचा आहे, कलर चेंज होईपर्यंत.
तर इथे आपला मसाला होईपर्यंत इथे आपल्या शेंगा पण शिजून तयार होतात. अगदी कमी वेळेत आपली ही भाजी तयार होते बघा. आणि भाकरीसोबत पण खाण्यासाठी योग्य प्रमाणात आपण ही भाजी करणार आहोत. तर तुम्हाला मी छोटे छोटे टिप्स सांगितलेले आहे आणि इथून पुढे पण मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका प्लीज. तर बघा तुम्ही आता आपला हा कांदा छानपैकी ते आपण भाजून घेणार. स्लाइस केल्यामुळे आपला कांदा हा खूप लवकर भाजून तयार होतो, त्याच्यामुळे आपल्याला इथे हा कांदा स्लाइस करून भाजून घ्यायचा आहे. आणि हा कांदा छानपैकी भाजल्यानंतर आपल्या मसाल्याला पण छानपैकी कलर येतो, त्याच्यामुळे ते आपल्याला हा कांदा इथे छानपैकी भाजून घ्यायचा आहे. थोडी ते तेल टाकून आपण हा कांदा भाजून घेत आहोत. तर इथे आपल्या कांद्याला छानपैकी कलर आलेला आहे. तर हा कांदा इथे आपला भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा कांदा काढून घेऊ आणि इथे आपण आता थोडंसं खोबरं आहे ते खोबरं भाजून घेऊ बघा. इथे आपल्याला खोबऱ्याचा वापर अगदी कमी करायचा आहे, कारण खूप जास्त खोबरं झालं तर आपल्या भाजीची टेस्ट ही खोबऱ्यावरतीच जाते, त्याच्यामुळे खोबऱ्याचा वापर अगदी कमी करायचा आहे बघा. कारण सगळ्यात शेवटी आपण इथे खोबरं भाजून घेणार आहोत. तर इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण हा मसाला थंड करून मिक्सरच्या भांड्याला बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला वापरायचं आहे बघा मसाला काढताना कोथिंबीर, आलं आणि लसूण बघा. तर आता हे मी सर्व एक करून मिक्सरला छानपैकी बारीक करून घेते. याची आपल्याला छानपैकी पेस्ट करायची थंड झाल्यानंतर, कारण आपल्याला त्याच कढईमध्ये भाजी करायची, त्याच्यामुळे मी ते काढून घेतलेलं आहे. तर इथे आपण आता कढई ठेवून घेणार आहोत. तर इथे मी तुम्ही बघू शकता अगदी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे आपल्याला बारीक पेस्ट लागणार, त्याच्यामुळे मी अगदी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे आता आपल्या कढई पण गरम झालेली आहे, याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊ. तर इथे आपण आपल्या अंदाजानुसार आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता आपण इथे हा मसाला इथे टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला हा मसाला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. हा मसाला आपण 2-3 दिवस स्टोरेज पण करू शकतो फ्रीजमध्ये आणि इथे वेगवेगळ्या प्रकारच्या आपण या मसाल्याच्या भाज्या पण करू शकतो बघा. आता इथे हा मसाला मी ते सर्व टाकून घेते.
तर हा मसाला आपण ते तेल सुटेपर्यंत, याचा कलर चेंज होईपर्यंत आपण इथे याला फ्राय करणार आहोत. तर इथे हा मसाला आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून आपला मसाला हा खाली लागायला नको किंवा करपायला नको. करपल्यानंतर आपल्या मसाल्याची टेस्ट ही चेंज होते, त्याच्यामुळे आपण इथे सतत हलवत राहणार आहोत तेल सुटेपर्यंत. तर इथे आपल्या मसाल्याने छानपैकी तेल सोडलेलं आहे बघा. तर याच्यामध्ये आपण आता अजून थोडीशी मसाला ॲड करणार आहोत. इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे घरातील गरम मसाला. आपण हा घरी बनवलेला मसाला आहे बघा. इथे 1 चमच मसाला टाकून घ्यायचा आहे, थोडीशी हळद, कारण आपण तशी हळद घातली त्याच्यामुळे ते किंचित हळदीचा वापर करायचा आहे आपल्याला. 1 चम्मच मी इथे तिखट टाकून घेते आणि अर्धा चम्मच हे आपल्याला इथे कलरसाठी हे तिखट वापरायचे काश्मीर. आता हे मी छानपैकी ते मिक्स करून घेते. इथे आपल्याला हे मसाले छानपैकी ते फ्राय करून घ्यायचे बघा. तर आता मी इथे हे मसाले छानपैकी फ्राय करून घेते आणि हे मसाले फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं किंचित पाणी घालून घेते बघा, अगदी किंचित. तर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेतलेले, याच्यामुळे आता आपल्या भाजीला छानपैकी तरी सुटते, त्याच्यामुळे ते आपण थोडासा पाण्याचा वापर करायचा आहे. त्याच्यामुळे मी ते थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये नंतर आपण ॲड करून घेणार आहोत 75% शिजून घेतलेल्या शेंगा. आणि इथे आपल्याला वरतून पाणी टाकण्यासाठी एका साईडला गरम पाणी ठेवून द्यायचं आहे बघा. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट ही अजून छान लागते. जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर भाजीची टेस्ट ही चेंज होऊ शकते, त्याच्यामुळे आपण इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे बघा. इथे हा मसाला आपण 2 मिनिटांसाठी शिजून घेऊ. इथे आपण आता वरतून कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहे शेंगा. आता इथे आपण याला छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपल्याला भाजी खूप पातळ नको किंवा खूप घट्ट पण नको, त्यानुसार इथे आपल्याला इथे पाणी ॲड करून घ्यायचं आहे बघा. तर इथे मी आता गरम पाणी थोडं ॲड करून घेते इथे. तर इथे आपल्याला आपल्या भाजीच्या क्वांटिटीनुसार इथे पाणी वापरायचं आहे. तर आपले ते शेंगा ह्या 75% शिजून तयार झालेले, त्याच्यामुळे इथे आपल्याला खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपल्याला ही भाजी खूप घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. आपल्याला ह्या भाकरीसोबत खायसाठी योग्य प्रमाणात आपल्या ह्या भाजीचे प्रमाण आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला इथे या पाणी पुरेसं आहे. आता इथे आपल्याला या शेंगा छानपैकी 1-2 उकळी घ्यायची आणि जसजशी आपली भाजीला उकळी तशी तशी आपल्या भाजीला छानपैकी तरी पण येईल.
इथे आता थोडंसं मीठ टाकून घेते मी सगळ्यात शेवटी. आपण शेंगा उकडताना मीठ टाकलं त्याच्यामुळे इथे आपल्याला अर्धा चमच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आपण आता शेंगा शिजवून घेऊ. तर इथे आपल्या भाजीला छानपैकी उकळी येत आहे. तर तुम्ही बघू शकता जसजशी आपल्या भाजीला उकळी येते तशी आपल्या भाजीला तरी पण येते. तर बघा तुम्ही आपल्या भाजीला छानपैकी तरीसुद्धा आलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता इथे मी गॅस बंद करून घेते.